जय जय श्री कृष्ण शास्त्री दत्ता जे जे श्री चंद्रपाणी श्री प्रभु तन्वं नामतः जयाची ही दर्शनी निवारे संसार विथा दयाणो श्री चक्रधर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय आज सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभु अवतार दिन आठ से पांचवा अवतार दिन संपन्न होता आयोजित धर्मसभा या धर्मसभेला अध्यक्ष मन लगे जे निजित अखिल भारतीय महानुभाव परिषदे अध्यक्ष होना है असे परम पूजनीय प्राप्त स्मरणीय कविश्वर फुलाचार्य मजे श्री अमरावती निवासी कारण्यकर बाबाजी या ज्ञान मंचावर उपस्थित परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवाह सतत ज्यांचा राजावर स्नेह श्री आमने आचार्य श्री धुळे निवासी साळकर बाबाजी त्याचप्रमाणे परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्यप्रह मकर दगडा निवासी श्री बाबाजी त्याचप्रमाणे परमपूजनीय आचार्यपूर श्री आंबेडकर बाबाजी परमपूजनीय आचार्यक श्री माहुरकर बाबाजी परमपूजनीय आचार्यक्रम श्री बुधव्यार बाबाजी आचार्य आचार्यप्रवर्षी आष्टकर बाबाजी यांच्यावर उपस्थित या ठिकाणी आदरणीय आचार्यप्रभोवैर बाबाजी यांचं या ठिकाणी दोन शब्द शुभेच्छा संभाषण झालं असे वृद्धपूर निवासी आचार्य आचार्यप्रव गोपीराज ग्रंथ संग्रहालयाचे संचालक परमपूजनीय श्री बाबाजी आणि त्याच विठावर अधिष्ठित असलेले नूतन महंत गोपीराज बाबाजी त्याचप्रमाणे आदरणीय श्री एकोवैद बाबाजी आणि मंचावर उपस्थित सहा येथून आलेले ज्यांनी या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न झालं असे आदरणीय परमपूजनीय श्री सुरेशराज दादाजी बापू आणि या परिसरातील सर्व आदरणीय गणमान्य संत महंत उपस्थित आहेत प्रामुख्याने महंत श्री अंधारकर बाबाजी महंत विश्वनाथ बाबा आहेत विश्वनाथ बाबा आहेत सर्वच महत्व तपस्विनीमध्ये उपस्थितीमध्ये सुद्धा बऱ्याच तपस्विनी, मदे तपस्विनी, तपस्विनी या ठिकाणी प्रतिष्ठित आहेत आणि त्या चांदणीचे गाखं आहेत त्याचप्रमाणे मकर कपडे एक आख आहेत आणखी प्रेमा माहिती आहे सर्वच तपस्विनी आदरणीय सर्व संतगण महंतगण आणि वासनिक सदभक्त अच्युत गोत्रीय बंधू भगिनी या सदेसांनी आपल्याला अनेक राजकीय मंडळी उपस्थित झाली ज्या पूर्वापार आपल्या या संप्रदायाने <coughs> आपला धर्म संस्थापित करून स्वामी श्री चक्रधरांनी ज्या भक्तगणांना दिलेली शिकवण शिष्यगणांना दिलेली शिकवण आणि त्यामध्ये असलेली सप्रयोग सप्रयोजकता म्हणजे कुशळता या कुशळ माध्यमातून राजकीय सामाजिक आणि धार्मिक या तिन्ही क्षेत्रामध्ये आजपर्यंतचा प्रवास करत करत हा संप्रदाय इथपर्यंत पोहोचलेला आहे आणि म्हणून आपल्याला राजकीय लोकांची आवश्यकता आहे सामाजिक तत्वाचं जडणघडण करणारे लोक त्यांचीही आवश्यकता आहे आणि धर्मोन्नती करणारे अधिकारण त्यांचीही गरज आहेत या माध्यमातून आज या ठिकाणी ज्यांची प्रामुख्याने उपस्थिती लावली असे केंद्रीय मंत्री मंत्री असलेले आदरणीय श्री नितीनजी गडकरी त्याचप्रमाणे ज्यांचे धर्मसेवेमध्ये आज या ठिकाणी अवलौकिक प्राप्त झाले असे सद्भक्त श्री अजय भाऊ ढोंगाडे अनेक मंत्रिमंडळातले काही हो या ठिकाणी आमदार या ठिकाणी उपस्थित होते असे राजकीय क्षेत्रातील सर्वच त्याचप्रमाणे या कार्याचं आयोजन करत असताना अवतार दिनाचं औचित्य साधून आम्हाला खरोखरच स्वामी श्री चक्रधर महाराजांचं जे कर्तृत्व आहे की ज्या स्वामींना उत्तरापंथीकडे प्रयाण करायचं आहे आणि त्यावेळेला मात्र स्वामींना हे हित लक्षात आलंय जीवाच की आम्ही त्यावेळेला हे काही तत्व जीवाला हितकारक सांगणार आहोत आणि हितकारक तत्व हे निश्चितच जीवाला असंधानामध्ये सुद्धा जीव धोरणाचं कार्य करणार आहे आणि म्हणूनच ईश्वर अवतार ज्या वेळेला होत असतो त्यावेळेला त्या अवताराच्या स्पर्शाने जे आपल्या नामाने किंवा त्या परमेश्वराच्या असलेल्या संबंधाने जे आमच्यामध्ये प्रामुख्याने ईश्वरीय संबंध ज्ञान लक्षण संबंध समवाय लक्षण संबंध संयोग लक्षण सेवा लक्षण अशा प्रकारचे काही चार संबंध आहेत पाचवा संबंध आहे तो रूपी आहे तो आठवणी आणि वंदनीय नाही अशा प्रकारची आमची परंपरा आम्हाला सांगते आणि म्हणून त्या संबंधाचं काही आम्ही पूर्वापार आमच्या पूर्वजांनीही काही सभासदी त्याचं वर्णन केलेलं नाही आणि म्हणून आमची परंपरा त्याचं वर्णन करत नाही तो परंतु तोही एक प्रकारचा संबंध आहे अशा माध्यमातून ज्या धर्म संप्रदायाला ज्या विचारांची ऊर्जित अवस्था माणसाच्या जी जीवनाला प्राप्त करून देणारे स्वामींचे विचार आहे की ज्या स्वामींच्या विचारातून स्वामी म्हणतात की ज्या वेळेला एखादा व्यक्ती तावून तपून त्या ठिकाण तो तुमच्या जवळ येत असतो तर त्याला आल्यानंतर त्या ठिकाणी शांतता मिळणं किंवा त्या समृद्ध विचारामधून परमेश्वराच्या विचारामधून त्याच्यावर एखादा परिणाम होणं तेच ईश्वर आहे कारण आमच्या चरित्रामध्ये जशी एक पाठीशी बांधावी एक बांधावी आणि दारावतीला गोमतीमध्ये जाऊन आपली उडी टाकून द्यावी या विचारण्यात आलेली बाई आणि त्यावेळेला स्वामींच्या दर्शनाने वेरुळला ती शांत होते स्वामींना बघते आणि बघितल्यानंतर या शांताबाईचा एवढा मुखातून स्वामींच्या शब्द बाहेर पडतो ती शांत होते आणि बाई तुम्हाशी आम्ही शांती नगरीचा हो स्वामींनी सुरुवातीला दिला तो शब्द की तुम्हाला आम्ही शांती नगरी ज्याला खरोखरच कव्याचं निधन आपण म्हणतो की ज्या ईश्वरीय तत्वातून आम्हाला आनंद परमेश्वराचा प्राप्त करायचा असतो आणि तो परमेश्वराच्या मुखातून निघालेला शांताबाईशीला शब्द आणि त्या माध्यमातून शांत झालेली वाटचाल एखाद्या जीवाच्या ठिकाणी अनंत चिकट कर्म जोडलेले असतात ज्या मागच्या वर्णन आलेलं आहे ते कर्म ज्या वेळेला माणसाला चिटकून असतात त्यावेळेला मात्र असा एक अग्नी असतो जो संविधानाचा आहे मग तो असंविधानामध्ये जे स्थान असतो प्रसाद असतो भिक्षुक असतो का वास्तविक असतो हे चक्रित साधन आणि प्रत्यक्षात परमेश्वराचं संविधान हे धरणे रूपी संविधान आहे संविधान या संविधानाने आमचा हा संपूर्ण पाप आणि ताप नष्ट होऊ शकतो अशा प्रकारचं असलेलं संविधान अशा प्रकारचा कर्मांचा नाश करणार असलेलं हे स्वामींचं तत्व आहे आणि म्हणून शांताबाईचा जे कर्म येथून जाळीतात न जाळत आम्ही इथून जाळून म्हटले तरी जाळत नव्हते अशा प्रकारे चिकट कर्म जीवाच्या ठिकाणी असतात परंतु ईश्वराचा जर तिथे मनोधर्म असेल ईश्वराची जर त्या मनोधर्मामध्ये व्याप्तता असेल ती मनोधर्माची व्याप्तता संविधानात असू शकते आणि असंविधानातही असू शकते कारण त्या परमेश्वराचं का उद्धरण कार्य चहुयोगी चहुदानी परमेश्वर जीवाते उद्धरित हे जे स्वामींचं तत्व आहे त्या चहुयुगामध्ये स्वामींचं उद्धरण कार्य आहे त्याला संविधान आणि असंविधान असा एक काही भेद नसून परमेश्वराचं कार्य सातत्याने अनंत अवतार या युगामध्ये अवतरतात अनंत सृष्टीमध्ये अवतरतात सातत्याने जीवाचं उद्धरण करतात परंतु त्याच धरतीवरती झालेला आमच्या जो अवतार आहे तो असलेला अवतार आहे आणि म्हणून व्यसनभूत असलेल्या अवताराने दिलेली जी शिकवण mm. आहे यथिनीचा वेश मुंगीचेही वैर्ण करावे अशा प्रकारची असलेली सभा त्या स्वामींच्या तत्वज्ञानामध्ये आहे आणि म्हणून असा सर्व समावेशक असलेलं हे तत्व

आणि दोन बाया स्वामींच्या दर्शनाला येत असतात आणि स्वामी लग बघीन त्या गुंफेमधून बाहेर निघतात आणि बाहेर असताना निघत असताना स्वामींच्या डोक्याला तो पन्हाळ लागल्यामुळं लक्षात येते की स्वामींना हा पन्हाळ लागलेला आहे आणि म्हणून बायसा ज्या दर्शनाला आलेल्या बाया त्यांना रागवतात की तुमच्यामुळे स्वामींना हा पन्हाळ लागलेला आहे आणि म्हणून बाया त्या दोघी त्यांना बाया त्यांना बायसाने शिक्षा पण केलं काही वेगळ्या शब्दामध्ये थोडा बोलल्या आणि स्वामी असं म्हणतात की बाई तो प्राणी म्हणजे एखादा येणारा आपल्या ठिकाणी तर येत असेल इथूनही जर तो अपेक्षेने आलेला आहे जस खेळी गोई काय नरसिंहारण्याकडे गेल्या होत्या आपले गुरु आहेत आपलं श्रद्धास्थान आहे आदर आहे पण ज्यावेळेला स्वामी श्री चक्रांची महती त्या खेळीगुईच्या गोईच्या मुखातून अनावधानाने निघून गेली आणि पटकन त्या टोडीला टोपीला लात मारली आणि नरसिंहारण्याने राग व्यक्त केला त्यावेळेला खेई आणि गोई खेबायचा आणि गौरायसा असलेल्या तुम्ही माय की त्या म्हणता चल गे आई ऐशा गुरुशी काही आणि त्या गुरुचा त्याग केला आणि स्वामींच्या ठिकाणची असलेली शीतलता असलेला सौंदर्य स्पर्श असलेलं स्वामींचं एक शांत आणि शीतल व्यक्तिमत्व पाहून त्या ठिकाणी त्या स्वामींच्या नतमस्तक संसार त्याग करून त्या त्या ठिकाणी अनुसरल्या आणि आमच्या या संप्रदायामध्ये एक आदर्श असं असलेलं त्यागाचं जे पहिलं वाक्य आहे जो त्याग सांगितलेला आहे की त्याग ज्या त्यागामध्ये श्रेष्ठ असलेला तो मळत्याग अनिष्ट त्याग आणि स्वदैव त्याग हे जे काही ईश्वरीय शास्त्रांचा तीन प्रकारचे त्याग, त्याग, त्याग त्या प्रथम त्यागामध्ये त्या घरी कधी गेल्या नाही अशा प्रकारचा त्याग तो स्वामींच्या संविधानात घडलेला आहे आणि स्वामी तसं भंडारे का किंवा खेळी गोई त्याग जायचा खेळी अशा प्रकारचे हे घडलेले स्वामींच्या संविधानातलं एक आदर्श असलेलं कर्तृत्व या रूपाने ज्या वेळेला आम्हाला स्वामींचा हा विचार पुढे देत असतो त्यावेळेला त्या भाईसांना स्वामी म्हणतात की बाई त्या आपल्या इथे आलेल्या आहेत त्यांना आपण शांत केलं पाहिजे आणि त्या शांत होण्यासाठी या ठिकाणी येतात आणि अशा प्रकारचं हे असलेलं स्वामींचं प्रतिपादन हे आम्हाला असंधान स्थितीमध्ये सुद्धा जेव्हा आमचा हा परमार्ग प्रवास असतो त्यावेळेला गुरुजनांच्या किंवा मार मार मार्ग मंडळीच्या किंवा मार्गरुढीच्या माध्यमातून तो एक प्रकारे आम्ही आने, अनेक स्वामींचा विचार हा भक्तिजनांकडून पोहोचविण्यासाठी किंवा जनसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी स्वामी श्री तत्वज्ञान आहे आहे ते फार व्यापक कशा कशा प्रकारे प्रकारच्या शब्दांनी एखाद्याला वेधून त्या शब्दाच्या माध्यमातून त्याला वर काढण्याचा का प्रयत्न हा आमच्या स्वामींनी जसा केलेला आहे तोच प्रयत्न आमच्या पूर्वसूरी आचार्यांनी आणि आमच्या परंपरेने केलेला आहे अशा प्रकारचे वेधक असले तत्वज्ञान ज्यावेळेला स्वामी श्री चक्राचे छोटीशी डिळा सांगतो कारण वेळ भरून झालेला आहे या ठिकाणी स्वामी असताना स्वामींना भेटण्यासाठी माहि आणि आणि लखुबाईसा दोन बाया येतात आणि लखुबाईसा ज्या दिवशी येतात त्या दिवशी अक्षतृतीया आणि म्हणून अक्षतृतीयाचा सण साजरा करत असताना अनेक प्रकारचे वाण एकमेकाला देण्याची प्रथा आहे आणि मग अक्षतृतीया ही सदर्थ असलेली जी लखुबाईसा आहे ती त्या ठिकाणी अनेक वान स्वामींना देण्यासाठी घेते लहामाइसाजवळ काही द्रव्य नव्हतं आणि म्हणून ती अक्षतृतीया त्या ठिकाणी घेतलेले वाण ती लखुबाईसा त्यांना देते स्वामींना पण लहामाहिशाजवळ दिलेला द्यायसाठी काहीच नाही आणि म्हणून स्वामी त्या बाईला म्हणतात बाई तुमच्याजवळ काही अक्षतृतीयाला काही वान नाही का आज आम्हाला लखुबाईसाने दिलेला आहे वास्तविक स्वामींना माहीत आहे पण अंतरीचा मनोधर्म जाणलेला आहे आणि एखाद्याला तिकडे घरून घडून घ्यायची असते जसं उकिरडा पहुड स्वामींनी तिथे त्या ठिकाणी भजन क्रिया घडवून घेतली तसं या एखाद्या ठिकाणी अंतकरणातला भाव जाणणार ज्या वेळेला आपण एखादा भाव प्रकट करत असतो हे परमेश्वराचा ईश्वर हे हो ईश्वराच्या ठिकाणी असलेला ईश्वरत्व जे आहे की ते एखाद्या भक्ताच्या मनातला भाव ओळखून घेणे आणि म्हणून लहान माणसाच्या मनातला भाव ओळखला

वाटकावर पाणी घेतलं स्वामी श्री चक्रधरांना अर्पण केलं स्वामींनी ते पाणी सेवन केलं आणि असं म्हटलं की भाई तुमचे अक्षय तृतीया चरिता करू स्वामींच्या मुखातून वाक्य निघाले की तुमच्या अक्षर तृती या चरितार्थ अशा प्रकारे परमेश्वर काही एखादी जी क्रिया असतात भक्ताच्या मनातला मनोधर्म जाणतात भंडारेकरांनी केलेला मनोधर्म तो स्वामींनी जाणला आणि धानाईसाच्या पूजेच्या माध्यमातून परिपूर्ण केला अशा प्रकारे नाथोबासांच्या मुखातून निघालेले शब्द आमच्या स्वामींविषयी की ऐशी आमचे गोसावी आपले ऐश्वर्य लोपिती हे संविधानामध्ये ऐश्वर लोपविणे वास्तविक ईश्वरत्व असताना सुद्धा आपल्या ठिकाणचं ऐश्वर्यात्व कधीही प्रगट होऊ न देता एखाद्या जो धरणाचा कार्य करण्याची स्वामींची तत्व प्रणाली होती ती तत्व प्रणाली आजही आमच्या जो परंपरेने जोपासलेली आहे मला संविधानाचं उदाहरण आहे हे उदाहरण बाईसांचं बघायला मिळेल ज्यावेळेला बाईसा वृद्धपूरला स्वामींच्या बाईसांच्या ठिकाणी बाईसांना बाजाराला वाकिला पाठवतात आणि त्या ठिकाणी बाईसा वाकिला जातात वाकीला बाजारात गेल्यानंतर त्या वाण्याच्या दुकानामध्ये बाईसा बसतात आणि मग तो वाणी म्हणत मा बसायची माझं गेले करतो वास्तविक त्याच्याकडे गरीब कोणी येत नव्हतो अनेक दुकानांमध्ये गरईक जायचे पण त्याच्याकडे गिरेक कमी यायचे पण जशा बाईसा तिथे जाऊन पोहोचल्या आणि तिथे गिरकाची राम चौधरी इतक्या वेळ गरीब फोरले तो बाईशांना म्हणतो बाई थोड्या बसा थोड्या बसा आणि मग भरपूर त्याचे गरई झाले आणि मग बाईसांना त्यांनी बाजार दिला आणि मग बाईसा बाजार घेऊन आला स्वामी म्हणतात की बाई हे तू काय मिळून कैसा लागला तुम्हाला इतका उशीर कसा लागला येण्यासाठी त्यावेळेला गिरेक नव्हतो पण मी जाऊन बसल्यानंतर एवढे आले की त्या मला त्या गिरे लवकर काही त्यांनी किराणा दिला नाही आणि म्हणून मला वेळ लागला स्वामी नंतर बाई ते गिरेक जे आलेले आहेत ना हे तुमच्या केवळ तिथे बसण्यामुळे आलेले आहेत हे पावित्र्य एखाद्या भक्ताचं जान बसण एखाद्या ज्ञानीचं जस स्मृतीस्थळामध्ये दे यस्मिन् देशे वशेच ज्ञानी योगी स्वाध्यात्मते तसा तन मंडळम पवित्र च प्रयाती निवेशात ध्व अशा प्रकारे खरखर तिथे एखाद्या ईश्वरीय असलेल्या अनुभूत शक्तीचं दैवी शक्तीचं कार्य वरत असते ती कार्य असं धरणामध्ये उद्धरणाचं कार्य ईश्वर त्या माध्यमातून करत असतात हा अशा प्रकारचा वेदक बोधक द्रावक अशा प्रकारचं कर्तृत्व या मार्गाच्या माध्यमातून प्रक्रियेच्या माध्यमातून हे स्वामी श्री चक्रांच बंधन नाही कारण एका ईश्वराचा जो दिलेला विचार असतो तो पुढे नेण्यासाठी अनेक प्रकारच्या विचारधारा त्या ईश्वरी अवतारापासून जसं एका अवताराची खंती अवघा अवतारी विसरे एका अवताराने जर बंदी स्वीकारली एका श्री प्रभू बाबा म्हणतात की नको नको ती तुझं मला अन्न नको तुझ्या मला काही पुऱ्या नको एका अवताराने स्वीकारला हर्ष असेल एखाद्या अवताराने दिला पुढार असेल दुसरा अवतार तो कार्य करत असतो अशा प्रकारचे उदाहरण आपल्या चरित्रांमध्ये आहे श्रुतींमध्ये आहे आणि म्हणून स्वभागाचा पुधार तो श्री प्रभू गोसावी साच केला ज्या वेळेला सोभागाला स्वामी म्हणतात की आम्ही तुमच्या अंत काळे सर्व विधी आम्ही तुमचे व्यवस्थित करू आमचे स्वामी उत्तराखंड तिकडे निघून जातात तोच गुण तो धर्म आमच्या गोविंद प्रमुने जाणला आणि सौभागाची अंतयात्रा स्वतः पुढाकार घेऊन पूर्ण केली अशा प्रकारचा हेतू पूर्ण करण्यासाठी अनेक अवतार एकमेकांचे साहेबूत असतात तोच तो म्हणून आमच्या या परंपरेने जोपासत एकमेकाला प्रति प्रेमाप्रती एकमेकाला बांधून परस्परांचं प्रेम संवर्धन करून धर्म संप्रदा धर्म संप्रदायाची उदिंगता करत करत आणि त्यांच्या विचाराला उजाळा देत देत स्वामी श्री चक्रांचं तत्वज्ञान आत्मसात करून अनेक प्रकारे आपली उन्नती साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या अवतार दिनाच्या निमित्तात जो आपला मायबाप आहे ज्या परमेश्वरांनी आपल्याला दिलेला हा अमौलिक संदेश आहे आणि जे आमचं जीवन आहे जीवाचे जीवन परमेश्वर अशा प्रकारचे अभिवाक्य स्वामींच्या मुखातील आहे प्रापंचिक संपत्ती ही असंपत्ती आहे आणि गदोनाई भांडारी यांना स्वामी म्हणतात की सुख साधनाने तो मिळत नाही तो तुम्हाला कष्टमय प्रवासाने तो त्या ठिकाणी प्राप्त करावा लागेल तर याची परी आहे तो जेणेकरी व्हावा डोक्याला दगडात पडला डोकं भोडून घेतले तर देव होत नाही पण त्याच्या परीने गेलं तर निश्चितच ईश्वर मिळू शकतो अशा प्रकारची अस्थिपरी निरोपण करून आमचे सर्वज्ञ उत्तरापंथीचा प्रवास करतात आणि या भूमीमध्ये येऊन योग धरणाच्या कार्याची मुहूर्तमेळ आमच्या स्वामींनी रोवलेली आहे आणि आम्ही त्या आण सर्व पंथाचे पायी पाहतो प्रत्येकाचं आमचं कर्तृत्व आहे आणि तो भाव शुद्ध ठेवून अंतकरणात प्रीती ठेवून ठेवून परस्पराला एकमेकाला सहकार्य करून अशा सगळ्यांनी त्यामध्ये समितीत झालं पाहिजे एकमेकाला विरोध न करता धर्मरूप कार्य पुढे कसं जाईल या माध्यमातून आपला धर्म पुढे आणि विचार स्वामींचे पुढे जातील हे सहकार्य एकमेकाला करून आपल्या आत्मिक उन्नतीचा मार्ग प्रत्येकाने साधावा या ठिकाणी अपेक्षा करतो या निमित्ताने मला दोन शब्द बोलण्यासाठी कार्याध्यक्ष म्हणून या ठिकाणी दिली या सर्व या मंडळाचे जे काही सदस्य आहेत आणि सर्व नागपूर मंडळी हे सर्व माझे प्रेमाचे सर्व साधरवंत आहेत सगळ्यांना दंड करून माझे दोन साधून सर्व